तर तुम्हास पाचारण करणारा
हा, तर तुम्हाला हा, तर तुम्हाला पाचारण करणारा हा, जसा पवित्र आहे, तसे तुम्हीही सर्व प्रकारच्या आचरणात पवित्र व्हा.
जसा पवित्र आहे, तसे तुम्ही सर्व प्रकारच्या आचरणात पवित्र व्हा.
जसा तुम्हाला पाचारण करणारा जसा पवित्र आहे, तसा तुम्ही सर्व आचरणामध्ये कसे व्हा? पवित्र. जो आम्हाला पाचारण करणारा जो देव आहे तो कसा आहे? पवित्र. आता पवित्र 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 आमचा परमेश्वर आहे, म्हणून आम्हाला तो पवित्र होण्यासाठी बोलवतो. एक पापी व्यक्ती पवित्र होऊ शकत नाही, एक व्यभिचारी व्यक्ती पवित्र होऊ शकत नाही, एक मूर्तीपूजा करणारा व्यक्ती पवित्र होऊ शकत नाही, किंवा जगातला कुठलाही पाप करणारा व्यक्ती पवित्र आहे नाही. हालेलुया.
हालेलुया.
तर पवित्र होण्यासाठी आम्हाला आपलं आचरण जे आहे, आचरण, सर्व आचरणामध्ये कसे व्हा? पवित्र. जे तुमचं वागणं किंवा माझं आचरण जे आम्ही करत आहोत किंवा जे आम्ही वागत आहोत, आमच्या आचरणामध्ये आम्ही पवित्र झालो पाहिजे. आता अशुद्धता सगळ्यांना.